लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
वादग्रस्त पोलिसाच्या बदलीनंतर उमदी परिसरात जल्लोष. जत तालुक्यातील उमदी पोलीस ठाण्याचे वादग्रस्त सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या बदलीची बातमी मिळताच आज उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावागावात फटाके फोडत, पेढे साखर वाटत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांची उमदी येथील कारकीर्द बरीच वादग्रस्त ठरली. सुरुवातीस सगळ्यांचे विश्वास संपादन करत नंतर मात्र संदीप शिंदे यांनी मनमानी कारभाराचा सपाटाच लावला होता. किरकोळ वादावादीच्या प्रकरणातही जिथे अधिकारी म्हणून कायदा व सुव्यवस्था टिकवत गाव पातळीवर प्रकरण मिटवली जाणं शक्य होतं, तिथे गंभीर कलम लावून लोकांना कोर्ट कचेरीचे हेलपाटे मारायला लावण्यात आले. संदीप शिंदे हे गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनाही उद्धटपणे व अरेरावाची भाषा बोलत होते. एका वर्षाच्या कालावधीत संदीप शिंदे यांनी हद्दीत अवैध व्यवसायांना खतपाणी घालण्याचं काम केलं. सर्वसामान्यांना याचा बराच त्रास सहन करावा लागला. शेवटी परिसरातील वीस ते पंचवीस गावच्या सरपंचांनी यांची वरिष्ठाकडे तक्रार केली होती. आज त्यांची बदली झाली. बातमी मिळताच उमदी पोलीस ठाणे हद्दीत मोठा जल्लोष पाहायला मिळाला. जनतेने फटाके फोडत एकमेकांना साखर व पेढे भरवले. नूतन पोलीस अधिकारी लवकरच पदभार स्वीकारणार असून उमदी पोलीस ठाणे हद्दीत पुन्हा कायदा व सुव्यवस्था सुरळीत सुरू होईल अशी आशा व्यक्त करण्यात येते.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.